awazkasmadecha. अचानक पाऊस सुरू झाल्यानं घराजवळ लिंबाच्या झाडाजवळ आश्रयाला उभ्या असलेल्या शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक 20 रोजी देवळा तालुक्यातील वऱ्हाळे इथं घडली आहे. यामुळे हळहळ व्यक्त होतीये. केदा यादव खैरनार वय वर्ष 51 असं वीज पडून मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. ते शनिवारी दुपारच्या सुमारास शेतात काम करत असताना अचानक पाऊस आल्यानं घराशेजारी लिंबाच्या झाडाखाली आश्रयास थांबले. मात्र त्याचवेळी सदर लिंबाच्या झाडावर वीज पडल्यानं त्याचा झटका खैरनार यांना बसला. यावेळी लिंबाच्या झाडाचा काही भाग देखील जळून खाक झाला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्यांना मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर मृत केदा खैरनार यांच्यावरती रात्री 8:30 वाजता शोकाकुल वातावरणात वऱ्हाळे येथील अमरधाम इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे.